पहा, आपण आत्ताच नुकती नुकतीच एक असाक्षरांची पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी अर्थात F L N A T तेवीस मार्च रोजी घेतलेली आहे. आपल्याला त्याची माहिती Excel शीटमध्ये भरायची आहे. ती कशा पद्धतीने भरायची त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपल्याला जे Excel sheet आहे पाठवलेलं त्याचा एक नमुना पाठवलेला आहे, तो माझ्या व्हॉट्सअपला आहे, मी तो ओपन करतो आहे. त्या Excel शीटमध्ये गुगल शीट टाकलेलं आहे त्यांनी. गुगल त्या Excel शीटमध्ये गुगल शीट असलं तरी Excel शीटच आहे ते. पहा, या ठिकाणी अगोदरच माहिती दिलेली आहे. एकपासून ते पंचेचाळीसपर्यंत रखाने आपल्याला एका अक्षराचे या ठिकाणी भरायचे आहे. पंचेचाळीस शेवटचा आकडा आहे, रकाना आहे. आता तो कसा भरायचा त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. सिरियल नंबर एक, सिरियल नंबर दोनमध्ये महाराष्ट्र डिफॉल्ट दिलेला आहे. पहा, या ठिकाणी लर्नरचा अगोदर सरनेम टाकायचं आहे, ते पण कॅपिटल अक्षरात टाकायचं आहे. पहा, आता माझा मी पहिला लर्नर या ठिकाणी रमतो, त्यांचं आडनाव इनामदार, इनामदार आणि नंतर सेकंड नेम टाकायचं आहे अमजद, हे पण कॅपिटल अक्षरात टाकायचं आहे, इनामदार अमजद. त्यानंतर फादर्स नेम, फादर्स नेम त्यांचं आहे नुरुद्दीन, नुरुद्दीन हे फादर्स नेम टाकलेलं आहे. मदर्स नेम त्यांचं जे असेल ते टाकायचं आहे. मदर्स नेम शकीला, शकीला. बघा, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर टाकण्यासाठी आपल्याला आपण जे एक्स फॉर्म भरून घेतलेले आहेत त्या एक्स फॉर्मवर त्यांचा मोबाईल नंबर आहे. इथे त्यांचा जो प्रवर्ग आहे तो टाकायचा आहे. Minority, M I N O R I T Y, minority. त्यानंतर मॅरिड असेल तर यस, आता ते सगळे मॅरिडच आहेत त्यामुळे यस घेतो या ठिकाणी. एज ऑफ लर्नर, जो काही एक्स फॉर्मवरती नोंदणी करताना आपण त्यांचा लर्नरचा टाकलेला आहे तो टाकायचा या ठिकाणी फोर्टी फाईव्ह. त्यानंतर जेंडर मेल, दिव्यांग नो, आता पहा, स्टेट कोड या ठिकाणी त्यांनी दिलेला डिफॉल्ट. आता मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या शाळेचा रकाना नंबर बारा ते रकाना नंबर बावीसपर्यंत शाळेचा यू डी एस कोड टाकून द्यायचा. आता माझ्या शाळेचा यू डी एस कोड या ठिकाणी टाकतो मी सत्तावीस, अगोदर टाकलेला आहे सत्तावीस सत्तावीस झिरो सात, व्हिलेज कोड झिरो चार सॉरी झिरो चार एक हा विलेज कोड आहे झिरो चार, आणि माझ्या स्कूलचा कोड आहे झिरो वन. म्हणजे शाळेचा पूर्ण यू डी एस कोड सत्तावीस सत्तावीस zero seven zero four one zero one. आता तेवीस चोवीस पंचवीस मिनिट काय टाकायचं? आपण परीक्षार्थीला जो या ठिकाणी रोल नंबर रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, जर तुमच्याकडं वीस विद्या परीक्षार्थी असतील तर त्यातल्या पहिल्या परीक्षेला तुम्हाला झिरो झिरो एक हा कोड टाकायचा आहे, ज्याचा तो झाला रजिस्ट्रेशन नंबर, आणि शेवटच्याला झिरो टू झिरो असा येईल. आता ॲड्रेस अर्थात या ठिकाणी at post Sadola, at post Sadola, district या ठिकाणी अगोदर टाकून दिलेलं आहे बीड, स्टेट महाराष्ट्र आलेलं पिनकोड टाकायचा या ठिकाणी. आमचा पिनकोड आहे त्रेचाळीस अकरा एकतीस, तो पण आलेला आहे. आता नेम ऑफ the school, जसं आपलं जे नाव असेल ते टाकायचं. आता माझ्या शाळेचं नाव हे शा हे नाव आहे सी पी एस सादोळा, तुम्ही पूर्ण टाकलं ते चालते, पण Z P C P S Sadola टाकलं चालते, पण सी पी एस सादोळा हे नाव आहे. ॲड्रेस परत तोच ॲड्रेस ॲट पोस्ट सादोळा, त्यानंतर डिस्ट्रिक्ट बीड, हां इथे पण महाराष्ट्रात दिलेलं आहे. पिनकोड त्रेचाळीस अकरा एकतीस, त्रेचाळीस अकरा एकतीस. आता या ठिकाणी आपल्याला सेंटर कोड टाकायचा आहे. आता आमच्या शाळेला एकच सेंटर आहे म्हणून zero one assessment code sorry assessment code टाकायचा आहे. तो झिरो एकच आहे, बहुतांश शाळेचा झिरो एकच येण्याची शक्यता आहे. हे पण तेवीस तीन पंचवीस दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला गुण शेवटचा मुद्दा आहे गुणदान करायचं आहे. आता अडतीसपैकी वाचन या सेक्शनमध्ये त्याला किती पडलेले आहेत? अडतीसच्या मुद्द्यामध्ये पन्नासपैकी अडतीस मार्क. हे आपल्याला यासाठी प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका पाहावी लागेल, पेपर तपासावे लागतील. पन्नासपैकी चौतीस मार्क पडलेले आहेत या ठिकाणी आणि त्यानंतर शेवटच्याला सतरा मार्क पडलेले आहेत. मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचा मुद्दाम की पन्नासपैकी आपल्याला साडेसोळाच्या पुढे या ठिकाणी मार्क कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे. जर नाही पडले तर तो आपल्याला इथे ग्रेस गुण द्यायचे आहे त्याला. पण आता या माझ्या स्टुडंट माझ्या परीक्षार्थ्याला सगळ्यामध्ये साडेसोळाच्या पुढे गुण आहे, त्यामुळे या ठिकाणी ग्रेस गुण झिरो झिरो किंवा डॅश डॅश केलं तरी चालते, झिरो. नाही तर आपल्याला तिथं डॅश केलं तरी चालते, डॅश. आपल्याला या ठिकाणी मार्क टाकावं लागतील, म्हणून झिरो टाकतोय मी. पहा टोटल एकोणनव्वद, एकोणनव्वद म्हणजे एकशे पन्नास एकोणनव्वद मार्क पडले आहेत. इथे आपल्याला रिमार्क लिहायचा आहे, अर्थात हा स्टुडंट या ठिकाणी पास आहे. तर या पद्धतीने एका परीक्षार्थ्याचं मी EXCEL sheet भरलेलं आहे. पण मी अजून एक तुम्हाला सांगतो, EXCEL sheet भरत असताना फक्त रकाना नंबर तीन चार पाच हा भिन्न येईल, सहा पण भिन्न येईल, सात पण भिन्न येईल आणि हा मात्र मॅरिडच आहे आपल्याकडे जवळपास सगळे पंधराच्या खालचे माझ्याकडे कोणी नाहीत, त्यामुळे याला मी याला कॉपी पेस्ट करून घेत आहे. माझे जेवढे परीक्षार्थी आहेत ते तुम्ही कॉपी पेस्ट करत आहे आणि पेस्ट. बघा माझ्या म्हणजे वाय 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 दिले, परत मला या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वाय लिहायची गरज नाही. नऊ पण भिन्न येईल, दहा पण भिन्न येईल. दिव्यांग माझ्याकडे कोणी नाहीत म्हणून मी या ठिकाणी कॉपी पेस्ट करत आहे. नो नो अर्थात आता अजून एक सांगायचं, मला स्टेट कोड हा डिफॉल्ट सत्तावीस झालेला आहे. आता उर्वरित माझा जो शाळेचा UDISE code आहे तो देखील या ठिकाणी एकच असल्यामुळे रकाना नंबर चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस बावीसपर्यंत मला या ठिकाणी कॉपी पेस्ट करता येईल, कारण तो UDISE code माझ्या शाळेचा सेम आहे, त्यामध्ये काही बदल नाही, म्हणून इथे मी त्याला ॲज it is करत आहे. म्हणजे सत्तावीस सत्तावीस कॉपी पेस्ट हे होत नाही, पाहतो काय होतं ते. स्कूल कोडपर्यंत आपल्याला हे सेमच आहे माझ्या शाळेचा UDISE code, तो मी या ठिकाणी कॉपी करून पेस्ट करत आहे. होत नाही आहे, चालते, असे बघून करून घेऊयात आपण या ठिकाणी होते का ते, होऊन जाईल, काय अडचण नाही. कॉपी पेस्ट केलं तर सेम, म्हणजे सोप्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी UDISE code लिहायची गरज भासणार नाही. त्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस हा देखील भिन्न आहे, एक दोन प्रत्येकाचा नंबर आहे. आता ॲट पोस्ट सादोळा हा ॲड्रेस देखील सेमच आहे, हे जिल्हा पण सेम आहे. अगोदर मी सव्वीस नंबर जोडून घेतो सेममध्ये.
At post Sadola, copy paste. बघा ॲट पोस्ट सादोळा, परत लिहायची गरज नाही. बीडचं पण तसंच आहे, जिल्हा सेम आहे, त्यामुळे जोपर्यंत माझे जेवढे हे आहेत त्याला मी पळून घेत आहे. बीड पहा EXCEL sheet म्हणजे काम प्रत्येक वेळेला लिहायची गरज नाही. पिनकोड देखील या ठिकाणी सेम आहे, तो देखील मी कॉपी पेस्ट करत आहे. कॉपी पेस्ट करत असताना आपल्याला त्याच्यावर जाऊन कॉपी करून पेस्ट ऑप्शन दाबायचं या ठिकाणी. पहा त्रेचाळीस अकरा एकतीस, शाळेचं नाव पण तेच आहे, त्यामुळे हे तीस एकतीस अगदी चौतीसपर्यंत पाहूयात कॉपी पेस्ट होते का ते. सेंटर कोड पण माझा सेमच आहे, झिरो एकच आहे. मग मी त्याच्यापर्यंत कॉपी करून स्क्रॉल करून त्याचं पेस्ट करत आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या शाळेची माहिती म्हणजे आपल्याला परीक्षार्थीची माहिती भरायची आहे, ही भरत असताना सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेची माहिती भरू शकतात. C P S Sadola, at post Sadola, आपण सगळंच होतं का पाहूया त्या ठिकाणी. छत्तीस सदोत अगदी छत्तीसपर्यंत सेम आहे. कॉपी त्याला खाली ओढून मी पेस्ट करत आहे. हां ओके. तर ॲट पोस्ट सादोळा हे पण आलेलं आहे, झिरो एक झिरो कोड झालेला आहे. आता फक्त आपल्याला अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीसपर्यंत हे प्रत्येक परीक्षार्थाचे गुण वेगवेगळे आहेत, त्यामुळे हे माझं EXCEL sheet तयार झालेलं आहे. आता हे मी या ठिकाणी सत्तावीस कोड सेम आहे, ब्लॉक कोड सेम आहे, त्यामुळे युडायस कोड या ठिकाणी मी कॉपी पेस्ट करण्याचा परत एकदा प्रयत्न करतो, होऊन जाईल. अगदी सिरियल नंबर मात्र वेगळा आहे तो बावीसपर्यंत बावीसपर्यंत सेम आहे, ते कॉपी पेस्ट होऊन जाईल. चौदापासून बावीसपर्यंत.
जेवढे स्टुडंट असतील तितक्या सेलपर्यंत तुम्हाला, हां ठीक आहे, झालं. तर या पद्धतीनं आपलं EXCEL sheet भरायचं आहे. तीन चार पाच सहा सात ही माहिती प्रत्येक परीक्षार्थ्याची वेगळी असणार आहे, त्यामुळे मी त्या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेली नाही. तर हे माझ्या शाळेचं EXCEL sheet तयार झालेलं आहे. EXCEL sheet तयार असताना मला या ठिकाणी सेव्ह करावं लागेल. सेव्ह चेंजेस, सेव्हमध्ये this device, documents आणि या ठिकाणी मला त्याला या ठिकाणी नाव पण द्यायचं आहे, F L A N T दोन हजार पंचवीस सादोळा स्कूल, सेव्ह. मग परत सेव्ह करताना ते सोपं जातं. तर या पद्धतीने तुम्ही तुमचं EXCEL sheet तयार करू शकतात, गुण देखील भरू शकतात. फक्त काळजी या ठिकाणी अडोतीस एकोणचाळीसमध्ये घ्यायची आहे की या ठिकाणी पन्नासपैकी जे मार्क पडणार आहेत ते मात्र साडेसोळाच्या पुढेच या ठिकाणी मार्क अपेक्षित आहेत. जर तुम्हाला साडेसोळाच्या खाली मार्क पडले तर तुम्हाला एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसमध्ये आहेत कॉमनमध्ये तुम्हाला टोटली जास्तीत जास्त पाच ग्रेस गुण देता येतील आणि त्याला तुम्हाला पास करता येईल, अन्यथा ते पास असणार नाहीत. नीड इम्प्रूव्हमेंट हा तुम्हाला शेरा द्यावा लागेल. पण आपले परीक्षार्थ्यांनी जर व्यवस्थित पेपर सोडवला असेल तर आपल्याला या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही. त्या पद्धतीने EXCEL sheet करायचं आणि याचीच प्रिंट काढून चार प्रिंट काढायच्या, म्हणजे परत आपल्याला लिहित असताना अडचण येणार नाही. धन्यवाद.